आज या मेळाव्याच्या निमित्तानं, या बैठकीच्या निमित्तानं मी आपल्याला एवढंच प्रामाणिकपणे सांगतोय, कुकुडवाड गटातनं यशाची सुरुवात करायची आहे. याच्या संदर्भामध्ये आदरणीय नितीन काका पाटीलांनी परवा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये मान खटावची अभयदादा आमची मिटिंग घेतली. मी असेल, मनोजदादा होतो, देशमुख साहेब होते, आणखी वरच्या भागातले काही मंडळी होते. आणि त्यांनी पुन्हा सांगितलं की म्हसवडचं अपयश मी ही अपयश मी मानत नाही. आमच्या पार्टीची भावना आहे, आम्ही म्हसवडला अपयश मानतच नाही. कसा लढलो आणि ताकदीने लढलो याच्या संदर्भात आपली पार्टी खुश आहे. आणि त्यामुळं आजची बैठक हे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज राज्यामध्ये एक व्हायला लागले. सगळी माणसं एका दिलाने एका विचार राज्यात काम करतायत. ही सगळी या तालुक्यापर्यंत आणि या गटापर्यंत आता एकी नाही हे दाखवायसाठी ही बैठक होती. आता तुम्ही एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघितलं, ज्यावेळी ओळईचा माणूस जांभुळणीच्या पाहुण्याकडे बघतोय त्यावेळी त्याला कळतंय पानवणचा पण माणूस इथं दिसतोय. तीन गावातल्या लोकांना मग कळतंय काळजी करू नका, कुरणातली पण माणसं आपल्या बरोबर आहेत. विश्वास, मग माणसाच्या मनात विश्वास येतो. विश्वासला उगी धाकधूक लागायला लागते. कुठं तरी एखाद्या ठिकाणी जाऊन आलं वाटायला काय होणार आहे, काय होणार नाही. ती चाचपणी करताना विश्वास गावगाव फिरून त्यांनी बघितलं, चाचपणी स्वतःसाठीच करून बघितली. मग आता कुणाला तरी बळीचा बकरा दुसऱ्याला द्यायचा प्रयत्न करणार, काळजी करू नका. चाचपणी त्यांना चांगलं कळलंय प्रत्येक गावात फिरल्यावर काय होत आहे, कारण कुकुडवाड गट हा अत्यंत स्वाभिमानी गट आहे. मला मी 20 वर्ष बघतोय, जसं 20 वर्ष आणि अगोदरचे कैलासवासी खशाराव जगताप मामांपासून शेवटी मी आणि अभय दादा वेगळे नाही, एका कुटुंबातले, एका घरातले. राजकारणामध्ये काही गोष्टी घडत असतात, एका कुटुंबातले एका घरातले खशा बापूचेच आम्ही दोघं पण नातू आहे ना. हा मामा आहे म्हणजे हे नातू आहे आणि हे मुलगा आहे, मी भाचा आहे. एका कुटुंबातले आम्ही सगळी मंडळी, आम्ही एका घरातले, एका कुटुंबातल्या. त्यांच्या कालखंडात पण त्यांनी गट कधी हलवून दिला नाही. आणि 20 वर्षात मी राजकारण बघतोय, 20 वर्षात मी आल्यापासून 4 इलेक्शनमध्ये कुकुडवाड गट कधी हलला नाही. हल्ला काय 20 वर्षात? तुम्ही बघितलं असेल कुठल्या पण काळात कुठल्याही परिस्थितीमध्ये गट हरला नाही. आणि त्यामुळं जगातलं काही जरी झालं तर कुकुडवाड गट हल्लायचा नाही आणि तुम्ही सगळे हलवून देणार नाही. देणार नाही का तुम्ही हलवून? कारण तुम्ही स्वाभिमानी कार्यकर्ते आहात. या गटामध्ये ज्या ज्यावेळी परकीय आक्रमण आलं त्यावेळी या तालुक्यातल्या या गटातल्या लोकांनी एकच ठरवलंय, काही जर झालं तर आजोबा आजीनं पंजोबानं आपल्याला एक सांगितलंय की आपल्या परड्यात झाड लावा. मगाशी परड्याचं नरड्याचं तुम्ही बोलला मगाशी बाळासाहेब, खरं आहे. तर आपल्या दारात जर झाड लावलं, आपल्या परड्यात जर झाड लावलं तर ते झाड आपल्याला कशाला नाही उपयोगाला आलं? विचार करा बांधवांनो, एखाद्या दारात झाड लावायचे आजोबा आजोबा आणि काय सांगायचे की मला जरी नाही सावली मिळाली ती माझ्या पोराला सावली मिळेल, माझ्या नातवाला कधी तर फळ खायला मिळेल. आणि ह्यातल्या कशालाच नाही उपयोगाला आलं तर मधुभाऊ किमान जाळणार तर उपयोगाला येतं नाही आपल्या दारात झाड, आपल्या जाणार.
का दुसऱ्या दारातलं झाड आपल्या दाराला येणार, कधी उपयोगाला येत नाही. त्यामुळे कृपा करून कुठलेही गैरसमज मनात ठेवू नका. आज मी आपल्याला अत्यंत प्रामाणिकपणे सांगतोय, या बैठकीचा निमित्त एक मेसेज जावा, या संदर्भातली बैठक होती. विक्रम सर, कुणाला सुद्धा बाजूला ठेवून गटबाजी करायची कुठली कोणाची भूमिका कधीच राहणार नाही. मसूळमध्ये तुम्ही बघितलं की तुम्ही होताच मसूळमध्ये, त्यामुळे कुठलीही गटबाजीचा काही विषय नाही. सगळ्याच्या संदर्भामध्ये सगळ्या गटासाठी आज मनोज दादा, परवा मी, देशमुख साहेब, नितीन काका, आम्ही सगळे बसलो होतो, तिथे भूमिका ठरल्या. सगळ्यांनी एका दिलाने एका विचाराने लढायचं आहे. साधारण शेवटी विक्रम सर कोणीतरी थोड्या थोड्या जबाबदाऱ्या वाटून घ्यायला लागणार आहे. शेवटी आता मी एकट्यानं कोणी म्हणून मी आंधळीचं पण मीच बघतो, मलवडीचं मी, बिदालचं पण मी बघतो, मी आणखी कुठल्या पण बघतो, मी आपल्या तालुक्यापुरतं बोलतोय. तिथं सगळ्यांनी थोडं थोडं वाटून घेतलं तर मग कुठल्या अडचणी या भावनेतनं पार्टीच्याकडे बसून आपले काही विषय होते. कार्यकर्त्यांना कृपा करून कोणी हातबल व्हायची गरज नाही. सत्ता बित्ता काय काळजी करू नका, सत्तेमध्ये आपण सुद्धा आहे. आणि आपले नेते अजितदादा पवार हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. साधं नुसतं ठरवलं, कुकुडवाड गटातले अभयदादा परवा नितीन काकांना सांगितल्यावर थोडंसं कोण फिरतंय काय, 50 लाख रुपये त्यांनी या गटात दिले त्यांच्या खासदार फंडात. एका खासदाराला 5 कोटी फंड असतो, त्यातले 50 लाख एका गटात दिले आणि माण तालुक्यामध्ये एका वेळी त्यांनी 1 कोटी रुपये दिले. म्हणजे मनोज मला एकट्याला 50 लाख जसे या गटात दिले तसे मनोज दादाला आणि देशमुख साहेबांना 50-50 लाख दिले, जवळजवळ 1.5 कोटी रुपये आमच्या तिघाच्या सांगण्याने या इलेक्शनमध्ये आत्ता त्यांनी दिले. इलेक्शनच्या अगोदर 1.5 कोटी रुपये ह्या गटात आणि खटावमध्ये पण तेवढेच दिले. त्यांनी सांगितलं तिकडे आमच्याकडे बाकीच्या सगळ्या तालुक्यात पैसे वापरायला लोक आहेत, पर्यायी व्यवस्था आहे, पण मानमध्ये आज व्यवस्था नाही. तर जवळजवळ मान खटावमध्ये 1.5-2 कोटी रुपयाचा निधी दिलाय आणि त्याची कामं भूमिपूजन पण 1-2 इथं गंगोतीवाले बसलेत, आगासवाडीवाले बसलेत, शेनवडीवाले आले, या सगळ्यांच्या गावामध्ये 10-10 लाखाचे, शेनवडी तर 15-20 लाख रुपयाचा निधी मिळालाय. ही निधी मिळालाय आणि या सगळ्याच्या शुभारंभ आपण आचारसंहिता लागायच्यात आपण ती भूमिपूजन पण कामाची करतो 1-2 दिवसामध्ये. मी आपल्याला एवढंच सांगेन, इलेक्शन हे इलेक्शन असतं. आणि HK sir नेहमी आम्हाला सांगतात, आमचे गुरु आहेत तिथे 2-3 कदम सर, HK sir गुरु बसले आमचे, LD आहेत, PD Bansode आहेत, गुरु आहेत हे सगळे आम्हाला शिकवले मंडळी आहेत. इलेक्शन हे रक्त न सांडता लढलेले युद्ध आहे, त्याच्यात फक्त रक्त सांडायचं नाही, बाकी जे जे करावं लागेल ते ते करायची इलेक्शनमध्ये सुभाषणांना तयारी ठेवायला लागते. आणि तुम्हाला वडजलकरांना माहिती आहे, एकदा आम्ही देसाई कुटुंबातले, म्हणजे खाशाबापूच्याच कुटुंबातले आम्ही पण आहे. एकदा इलेक्शन म्हणून लागल्यावर आणि इलेक्शनला उतरल्यावर हिथंच काय, सातारा सुद्धा माझा भाऊ 2,500 मतांनी निवडून आला तिथं बरं आज. त्यामुळं आता खाशाबापूच्या कुटुंबातली दोन माणसं, अनिल देसाई आणि अभय दादा जगताप, दोघं मिळून इलेक्शन लढणार आहेत आणि एकत्र लढणार आहेत. त्यामुळं मी त्यांना एवढंच सांगेन, उगं बाहेरचा दुसरा तिसरा कुठला पाठवूच ना, एकदा लढाईच करायची तर खऱ्या गोऱ्यांबरोबर होत्या, नुसत्या नावाच्या गोऱ्यांबरोबर नको. काही लोक म्हणली ना की 5 महिला लढणार आणि सगळी तर आलं होतं, वाचलं होतं ना, तशी महिला लढाई असं मी म्हणणार नाही, पण जर करायचंच असलं तर त्याने एकदा घरातल्यांची घरातल्यांबरोबर लढाई लावावी, मग एकदा कुणाकडं काय आहे आणि कुणाच्या किती डेअरिंग आहे हे एकदा माणसं बघतील. मी जास्त काही ह्यात बोलणार नाही. मी गोंदावलेमध्ये राहिलो तो उचलून जाऊन एकदा उभा, आणि त्यावेळी पण मी सांगितले, ते मुख्यमंत्री आले माझ्यावर सभेला, आणि मागं सुद्धा मागच्या वेळी सुद्धा बरेच मंत्री मागच्या वेळी पण आले होते सभेच्या वेळी, बऱ्याच वेळा इथं आले. आज सुद्धा त्यांच्याकडे मंत्रीपद स्वतःकडे आहे, मुख्यमंत्र्याला आणायची गरज पडायची नाही. त्यामुळं त्यांनी जर हिंमत असली तर तसं इलेक्शन एकदा करावं, तशी तयारी आमच्या दोघांची आहे आणि अशा तयारीने आम्ही इलेक्शनला उतरलोय. एवढाच मला संदेश या निमित्तानं द्यायचा आहे. बाकी कार्यकर्त्यांना माझ्या हात जोडून विनंती आहे, कृपा करून गावातलं आजच्या आपापसातलं जे काय असेल ते सगळं काढून टाका. राजकारणामध्ये बऱ्याच गोष्टी घडत असतात. शेवटी लक्षात ठेवा, 25 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये आम्ही कधीही कार्यकर्ता मरून दिला नाही. दाखवा तुम्ही सुभाष नाना, एक सुद्धा कार्यकर्ता या गटातला मरून दिला नाही. या गटातलाच नाही, या तालुक्यातली छोटी मोठी जी कार्यकर्त्यांची फळी घेऊन आम्ही बाहेर पडलो, सरपंच साहेब तुम्ही मनापासून बोला, एक सुद्धा कार्यकर्ता आम्ही मरून दिला नाही. ठीक आहे, त्याला लय काय मिळालं नसेल, पण मरण्यापूर्वी चमचाभर जिवंत राहण्याएवढं पाणी आम्ही नक्की दिलंय. एक सुद्धा सगळी लोक इकडे तिकडे पळाले. तुम्ही बघितलंय आपल्या कुकुडवाड गटातलं एक तरी पक्षप्रवेश झालाय का? एखादा लय अडचणीमुळे गेला असेल काहीतरी. मी अडचण म्हणजे काय, तर त्याच्या मागे पोलीस केस आहे. एखादा म्हणतोय माझ्या घरात मी काहीतरी 2 नंबरचं काम, बरं का सावंत साहेब, त्याचा ज्याचा 2 नंबरचा धंदा आहे ना तेवढाच भेटीन गेला. अख्ख्या तालुक्यात लोक बाहेर पडताना दिसतात, पण या गटात एक तर गेला कुठं? एक सुद्धा गेला नाही आणि एक सुद्धा जाणार नाही. बाहेरची सुद्धा जी गेले जसे म्हणतात शेण खाली पडलेलं परत उचललं ना का ती थोडी माती घेऊन बाहेर येते. काही जी इतर गटातली सुद्धा गेले ती सुद्धा माती बरोबर घेऊनच परत येणार आहे आणि ती सगळी परत आणायची प्रक्रिया तुम्हाला येणाऱ्या 2-4 दिवसात दिसेल. काही ना काय काही ना काय अशाने गेलेत, कशाने गेलेत. मी सांगितलं मसूडमध्ये माळी समाजाच्या माझ्या काही बांधवांना, अरे बाबांनो, त्यांच्या घरातली 4 जण जर सोडली, म्हणजे इथल्या कुठल्या समाजावर मी बोलतच नाही, पण ते जे नेहमी सांगत असतात की माळी समाजाचा मी म्हणजे बोलत असते, एका समाजात बोलते, बाकी विक्रम सर इतर कुठल्या समाजात मी येतच नाही. त्यांनी छाती हात ठेवून आणि कुळस्वामीला सांगेल, स्मरून सांगावं, गोरे सोडला तर एक सुद्धा माळी कुठं नोकरी लावलं नाही, एका सुद्धा माळ्याचं भलं केलं नाही, एका सुद्धा माळ्याचा माणसानं गाडी घेतली नाही, बंगला बांधला आहे का बघा, आहे का तुमच्या बघण्यात? त्यांच्या समाजाचं नाव आहे. समाजाचं नाव फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी वापरायचं, समाजाच्या कार्यकर्त्यासाठी किंवा ओबीसी पॅटर्न फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी बोलायचा. कुठल्याही ओबीसीला मदत केली नाही. कुठला आहे का एखादा लोणारी समाजाचा कार्यकर्ता मोठा केला आहे का तुमच्या आजूबाजूला? या 4 गावात तरी आहे का युवराज पाटील? आहे का वळेचे एखादा गाडी घेऊन फिरतोय बोजा, एखाद्याने हॉटेल काढले, एखाद्याने बंगला बांधलाय? नाही एक सुद्धा कार्यकर्ता. आणि देसाई लय असे कार्यकर्ते सांगेल वेगवेगळ्या समाजातले, धनगर समाजात सांगेल, लोणारी समाजात सांगेल, माळी समाजातले पण सांगेल की ज्यांना मी मदत केली. फक्त समाजाचं नाव, लोकांचं नाव फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी वापरायचं. कृपा करून बांधवांनो या गोष्टीला बळी पडू नका, भुलू नका. हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी बोलतात, कधी सुद्धा कुठल्या कार्यकर्त्याचं काम केलं नाही. मी जसा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा 24 वर्ष डायरेक्टर आहे, तसे 5 वर्ष ते डायरेक्टर होते बँकेचे, होते की नाही? दाखवा का माळ्याचा पोरगा नोकरी लावलाय आहे का? लावलाय का बँकेत? नाही लावला. म्हणून त्यावेळी तालुक्यातलीच नाही, बाहेरची लावली, तालुक्यातल्याला काही बोलता येणार नाही. म्हणजे काही गोष्टी आज ही इलेक्शनचं रणधुमाळी नाही विक्रम सर, सुरू होईल त्यावेळी कळेल. त्यामुळे आज मी एवढंच बोलेन, खऱ्या अर्थानं गोरगरीब माणसांना उभं करणार, आपुलकीनं वागणार हे कुटुंब आहे, आमचं घर आहे. कारण आम्ही सुद्धा सुरुवात खशाबापूंच्या या घरातनं लहानातनं मोठं होऊन सुरुवात केली आम्ही कार्यकर्ते आहे. मी एवढंच सांगेन, या घरानं कधी कुणाला, बरोबर ना बनसोडे सर, कधी परके पण दिला नाही. या घरानं माणसं उभं करायचे काम केलं, चुली पेटवायचं काम केलं. कधी आम्ही कुणाच्या एक रुपयात कशात मिंदे नाही, आम्ही माणसं उभं करायचं काम केलं. आणि याच्या जोरावर मी आज सांगतोय, काही पण उद्या नुसतं कुकुडवाड गटच नाही हो, कुकुडवाड गट हे काय एवढं स्वप्न घेऊन आम्ही काम करतोय.
काही पण करू दे त्यांनी, काही पण म्हणू दे. मसवडमध्ये मागं पण अडचण होती, मसवडमध्ये लोक काही बोलले असू द्या, काही जरी झालं तर तुम्ही बघितलंय गोंदावले गटात सुद्धा अनिल देसाई एकदा जिल्हा परिषद सदस्य होता ना, निवडून आला होतो गोंदावल्यात पण जाऊन. आज सुद्धा वज्रमूठ करून जशी आपण आपल्या गटात नेतेबेकी केली, आज मी आणि अभयदादा एक झालोय, तिथं सुद्धा मार्डी गटात हा सदाशिव तात्यांचा बालेकिल्ला आहे आणि मार्डी गटामध्ये मनोज दादा पोळ त्यांच्या कुटुंबातली सीट यावेळी आमच्या बाजूला लढते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून लढते. त्यामुळं गोंदावले गट आणि कुकुडवाड गट आणि मार्डी गट काय झालं आम्ही जाऊन देत नाही. 3 गट तरी पहिले सांगतो आणि त्यांनी किती पण नाचू द्या. आजपर्यंत काय पंचायत समिती आम्ही असल्याशिवाय कधी त्यांची आली नव्हती. आली होती का मागं ज्यावेळी मी काँग्रेसमध्ये होतो त्यावेळी आली होती, ती पण चिठ्ठी आली. त्यामुळं 6 सीट काय झाल्या तरी आल्याशिवाय राहत नाही पंचायत समितीच्या, आणि 5 वर जरी आलं ना तर चिठ्ठीवर आपण झाल्याशिवाय राहत नाही, ही पण तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे
आमच्या दोघांच्या विनंतीला या ठिकाणी आला त्याबद्दल पहिल्यांदा मी आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आलेल्या लोकांमध्ये काही काही लोक असे आहेत ज्यांचं म्हणजे आता विजय सरपंचांनी सांगितलं की गेल्या 5-7 वर्षात मी राजकारणात आलो, पण खरं सांगू का, मी 2019ला आमचे दादा कैलासवासी पिंटू दादा जगताप यांचं निधन झालं आणि त्यानंतर अपघाताने राजकारणात आलो. आमचा दादा वेगळा माणूस होता, तुम्हाला सगळ्यांचा परिचित होता, खुल्या दिलाचा माणूस, मोकळ्या मनाचा माणूस आणि तसंच आमच्या वडिलांचा स्वभावही बापूतात्यांच्या लेवलच्या माणसांना माहीत होता आणि त्या दोघांच्या पुण्याईमुळं खऱ्या अर्थानं मी या राजकारणात आलो. आणि 2019 नंतर 2022 पर्यंतचा काळ हा कोविडचा काळ होता, त्या काळात काही फार विशेष राजकारणात काही झालं नाही. आणि 2022ला पहिल्यांदा आम्ही ग्रामपंचायत लढवली, आजूबाजूच्या ग्रामपंचायतीमध्ये सोसायटीमध्ये मी लक्ष घातलं आणि 2022 पासून माझ्या राजकारणाची सुरुवात झाली, 3 वर्ष झाली. परंतु या 3 वर्षामध्ये सुद्धा राजकारणात काही काम करत असताना काही चांगली गोष्टी होत असतात, त्याचबरोबर काही चुकाही होत असतात. माझ्याकडून सुद्धा काही चुका झाल्या असतील, अनेक लोकांची मनं दुखवली असतील, त्यांचं मी सर्वप्रथम माफी मागतो. आणि खऱ्या अर्थानं नव्यानं सुरुवात करत असताना ज्या काही चुका झाल्या असतील त्या या लोकांनी पोटात घ्याव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो. कारण कसं असतंय, जेव्हा राजकारणात येत असतो, जोश असतो, त्यावेळेला आपला कार्यकर्ता सांभाळत असताना दुसऱ्या कार्यकर्त्यावर काही वेळा अन्याय होत असतो. अगदी बापू तात्यांचा सारखा माणूस जो आमच्या बापूंच्या बरोबर खांद्याला खांदा लावून या कुकुडवाड जिल्हा परिषद गटात विशेषतः विरळी खोऱ्यात काम करत होता, त्या बापू तात्यांच्या विरोधात जाऊन सोसायटीत मला काम करावं लागलं. परंतु तात्या काही जरी असलं, काही जरी झालं असलं, मी जिथं असतो तिथंच असतो, मी जिथं असतो तिथंच असतो आणि प्रामाणिकपणे काम करतो. आता एकदा एकत्र यायचं ठरवल्यानंतर खऱ्या अर्थानं मी पूर्ण ताकदीनं आणि प्रामाणिकपणे काम करेन, कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहीन आणि जो कोणी उमेदवार असेल त्याच्या पाठीशी असेल असं मी तुम्हाला पूर्णपणे खात्री देतो. तात्यांनी जुनी उदाहरणं दिली, अगदी ऐतिहासिक दाखले दिले, खरं आहे, अगदी औरंगजेबाच्या काळापासून दाखले दिले. मी जेव्हा राजकारणात आलो त्या अगोदर मीही भरपूर अभ्यास केला होता, MPSC UPSCच्या परीक्षा देत होतो आणि मी सुद्धा इतिहासात हे बघितलं की छत्रपती शिवाजी महाराज 1680ला वारले आणि त्यानंतर जवळपास 80 वर्षानंतर, म्हणजे तात्या बापूंनी सांगितलेल्या किस्स्याच्या 80 वर्षानंतर साधारणपणे हाच जानेवारीचा महिना होता, 1761चा दिवस काळ होता. 14 जानेवारीला 1761 साली पानिपतचं युद्ध सुरू झालं. त्या पानिपतच्या युद्धामध्ये समोरची फौज मोहम्मद शाह अब्दालीची होती आणि मराठ्यांची प्रचंड मोठी सेना या यमुनेच्या तीरावर अब्दालीची वाट बघत बसली होती आणि त्या ठिकाणी युद्ध सुरू झालं. या युद्धामध्ये होळकर, शिंदे, भोसले, पेशवे असे वेगळ्या वेगळ्या फौजा खूप मोठ्या प्रमाणात तळ ठोकून बसल्या होत्या. सुरुवात कोणी करायची, कोण पुढे जाईल, मग त्याने सुरुवात केली तर तोच जर जिंकला तर मग आपण इकडून सुरुवात करू, अशा प्रकारच्या अनेक कुरघोड्या त्यावेळी मराठ्यांनी एकामेकावर केल्या आणि त्याचा परिणाम असा झाला, मोहम्मद शाह अब्दालीनं पानिपतमध्ये मराठ्यांचा पराभव केला. आज परिस्थिती वेगळी नाही. स्वातंत्र्यानंतर आज 80 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि समोरची फौज ही बीजेपीची जी फौज आहे ती आपण बघतोय. आताच सावंत सरांनी सांगितलंय, सावंत साहेबांनी, की ही लोकशाही संपवायला निघालेली फौज आहे आणि शिवशाहू फुले आंबेडकर हा विचार संपवायला निघालेली फौज आहे आणि त्याच्या विरुद्ध जर आपल्याला लढायचं असेल तर अशा आपल्या सगळ्यांच्या वेगळ्या वेगळ्या सेना, वेगवेगळी आपली ताकद वेगळी करून आपण ह्या मोहम्मद शाह अब्दालीच्या सेनेबरोबर लढू शकणार नाही. त्यामुळं ही लोकशाही वाचवण्यासाठी आणि आपल्या पुढच्या पिढीचं आयुष्य गुलामगिरीत जाऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर खऱ्या अर्थानं एक पाऊल मागे घेण्याची सुद्धा क्षमता तुमच्यामध्ये असली पाहिजे. आणि म्हणून सर्वांच्या भल्याचा विचार करून आम्ही या दोघांनी हा निर्णय घेतला की आपण एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरे गेलं पाहिजे. कारण समोरच्या पार्टीकडे काय आहे तुम्ही बघितलं असेल, भ्रष्टाचारातून कमवलेल्या पैशाचा प्रचंड मोठा ताकद त्यांनी निर्माण केलेली आहे. म्हसवडच्या इलेक्शनमध्ये तुम्ही बघितलं, एकेका मताला 10-10, 15-15 हजार रुपये त्यांनी वाटले आणि अशा पद्धतीनं हा पैसा कुठून येतो? हा पैसा अशाच पद्धतीनं कॉन्ट्रॅक्टमधून खाल्लेला, विठ्ठल आपल्या पंढरपूरच्या आषाढी यात्रेत खाल्लेला, अशा प्रकारे अन्य हजारो ठिकाणावरून पैसे खाल्लेले आहेत त्यांनी आणि त्या पैशाचा वापर करून ही लोकशाही संपवायला निघालेली आहे.
परंतु कुकुडवाड गटाचा इतिहास तुम्ही जर बघितला तर बापूंनी ज्यावेळी जिल्हा परिषद निवडणूक लढवली त्यावेळी सुद्धा आताच कदम सरांनी सांगितलं, त्या काळात दोनच पार्ट्या होत्या, एक तात्यांची पार्टी, एक विरोधातली पार्टी. आणि त्या विरोधातल्या पार्टीमध्ये बापू होते, आपले गोंदवल्याचे बुवासाहेब माने होते, अशा लोकांनी त्यावेळी नेतृत्व केलं. आणि या कुकुडवाड जिल्हा परिषद गटानं कायमच प्रस्थापित लोकांच्या विरोधात मतदान केलं आणि त्या काळात सुद्धा बापूंना प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं. त्याच्यानंतर 1997 साली सुद्धा आमच्या आई जेव्हा जिल्हा परिषदेला निवडून आल्या त्या काळात सुद्धा शिवसेना आपल्या तालुक्यामध्ये अजिबात नव्हती, बरोबर कदम सर? शिवसेना नव्हती, संपूर्ण तालुक्यामध्ये काँग्रेस आणि काँग्रेस होती त्या काळात, राष्ट्रवादी नव्हती. आणि तात्यांचं त्यामध्ये एक छत्री अंमल होता, तरी सुद्धा त्या काळात आमच्या आई शिवसेनेतून धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडून आल्या. आणि याचं कारण असं आहे, हे कुकुडवाड जिल्हा परिषद हा लढवय्या लोकांचा गट आहे आणि ही लढणारी लोक कधीही प्रस्थापितांच्या पुढे झुकत नाहीत, गुलामगिरी पत्करत नाहीत. म्हणून तर या कुकुडवाड जिल्हा परिषद गटावर आत्ताच्या या 4 टर्म आमदार झालेल्या आणि मंत्री असलेल्या माणसाचं लक्ष आहे आणि त्याला वाटतं की या क्रांतिकारी लोकांना आपल्याला हरवावं लागेल आणि गुलामगिरीत आणावं लागेल. आपण गुलामगिरीत जायला तयार आहे का? आपण बोराटवाडीला जाणार आहे का तुम्हाला काय लागलं तर? अहो, एक काळ होता कुकुडवाड जिल्हा परिषद गट हा संपूर्ण जिल्ह्यावर खऱ्या अर्थानं त्याचं नाव होतं. आपले आमदार या वरकुडे मलवडीचे होते, सभापती इथले होते. आणि लक्ष्मण तात्या जेव्हा जिल्हा परिषदेचे सभापती होते त्यावेळी आमच्या बापूंनी त्यावेळी जिल्हा परिषद सभापतीवर अविश्वास आणला होता. म्हणजे संपूर्ण जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद सदस्यांचं 2/3 लोक हे बापूंच्या पाठीशी उभी राहिली होती. 2 मतांनी तो अविश्वास ठराव गेला, परंतु इतकी मोठी ताकद या कुकुडवाड जिल्हा परिषद गटामध्ये आहे. आपण कुणापुढे झुकणारी लोक नाही. आता सगळ्यांनी आपापले विचार चांगल्या पद्धतीने मांडलेत. मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की आपल्याला सगळ्यांना एकत्रितपणे काम करावं लागेल, एका दिलानं काम करावं लागेल. मतभेद आपले आहेत, असतील, राहतील, पण आता मनभेद दूर करावे लागतील. पुढची ताकद मोठी आहे, आपल्याला एक दिलानं लढावं लागेल. हा क्रांतिकारी विचाराचा कुकुडवाड जिल्हा परिषद गट आहे, कधीही ढासळला नाही. आपला किल्ला अभेद्य राहिला पाहिजे, आपला किल्ला आपल्या हातात राहिला पाहिजे, आपल्या लोकांच्या मध्ये राहिला पाहिजे. यासाठी आपण एक दिलानं कामाला लागू. आणि या सर्व ज्येष्ठांनी या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी विचार मांडले त्यांच्या विचाराशी पूरक असंच आमचं काम होईल असं एवढं तुम्हाला आश्वासन देतो. कुठल्याही परिस्थितीत, कसल्याही परिस्थितीत आपल्या कार्यकर्त्यांना आपण समजावून सांगितलं पाहिजे, कोणी नाराज असेल काय असेल तरी, आणि एक दिलानं आपण कामाला लागूया. आणि येणाऱ्या काळात जिल्हा परिषदेची निवडणूक कधीही लागू शकते, कदाचित या 2-4 दिवसात लागेल, कदाचित 2 महिने पुढे जाईल. काही असलं तरी चिकाटीनं आपण काम करू. शिवशाहू फुले आंबेडकर हा विचार आपण टिकवून ठेवू, या देशातली लोकशाही टिकवून ठेवू आणि त्यासाठी एक दिलानं कामाला लागू. शेतकऱ्यांची अवस्था तुम्ही बघताय, शेतकऱ्यांना कर्जमाफी, सातबारा कोरा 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 म्हणणाऱ्यांनी काय केलेलं आहे तुम्ही बघताय. आपल्या बेरोजगार युवकांची अवस्था तुम्ही बघताय. एकंदरीत या देशाला गरीबाला गरीब ठेवायचं काम आणि श्रीमंताला अतिश्रीमंत करायचं काम या भाजपने केलंय. आपण जर अन्यायाच्या विरोधात उभं राहिलो नाही तर गल्लीपर्यंत पासून दिल्लीपर्यंत असणारे हे भाजप गोरीब गरिबाला संपवून टाकेल, देश विकून टाकेल अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आपण सर्व एक दिलानं एक विचारानं कामाला लागू आणि या देशातून खऱ्या अर्थानं भाजप मुळासकट संपू यासाठी आपण एकत्रितपणे काम करू असं मी एक प्रकारे तुम्हाला सर्वांना आव्हान करतो. आणि माझ्याकडून काही आजपर्यंत जे काही चुका झाल्या असतील, काही कार्यकर्त्यांच्या बद्दल माझ्याकडून काही अन्यायकारक झालं असेल तर त्या सुद्धा मी आज या ठिकाणी त्यांची माफी मागतो आणि येणाऱ्या काळामध्ये एकत्रितपणे आपण काम करू. सुभाषरावांनी जसं सांगितलं, वरकुट्यात तुम्ही काम आहे स्वतः वरकुट्यावर सुद्धा आम्ही काम करू. सुभाषराव, या ठिकाणची ग्रामपंचायत माझ्या ताब्यात आहे, लोकांची नाळ मी जाणतो, परंतु इथलं सामाजिक समीकरण आणि वडजलचं सामाजिक समीकरण वेगळं आहे. ओबीसीच्या नावाखाली इथं मतं मागितली जातात आणि त्यामुळं काही वेळा लोकांना भ्रमित केलं जातं, परंतु प्रत्येक वेळी तसं होणार नाही याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.